चंदीगडच्या निकालावर बोला. jpnadda यांना माझं आव्हान आहे की भारतीय जनता पक्ष या देशामधल्या निवडणुका कशा पद्धतीने जिंकताय हे चंदीगडच्या महापौर पदाच्या निवडणुकीने दाखवून दिलं. सुप्रीम कोर्टने तुमचं एवढं वस्त्रहरण करून सुद्धा तुमचा खोटारडेपणा, तुमच्या चोऱ्या लांड्या लबाड्या निवडणुकीतल्या उघड करून सुद्धा तुम्ही 370 पार वगैरे ज्या काय घोषणा करताय ती लोकशाहीची थट्टा आहे. याचा अर्थ तुम्ही 370 जागा जिंकण्यासाठी यंत्रणा आधीच ताब्यात घेतली आहे, पण आम्ही ती होऊ देणार नाही. jpnadda काल इतकंच म्हणालेले नाहीयेत. jpnaddaनी काल त्यांच्या भाजपच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलंय, पदाधिकाऱ्यांना, की साधेपणानं जगा. आपण पाहिलं असेल की 50 लाखाचं घड्याळ वापरू नका, महागड्या गाड्यातून फिरू नका, असं आवाहन केलंय का? सामान्य माणसात जाताना श्रीमंतीचा थाट दाखवू नका, म्हणजे मोदी करतात तसं गरिबीचं ढोंग करा, म्हणजे ढोंग करा, म्हणजे राडोचं घड्याळ वापरू नका. 100% भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या हातामध्ये महागडी घड्याळ आहेत. 90% भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते परदेशी गाड्यांतून फिरतात.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.